माणसाचा चेहरा बदलत जातो, हे तर निसर्गाचा नियम आहे. आता आपण जुन्या अभिनेत्रींना बघणार आहोत. आधी ते कशा दिसायच्या आणि आता कशा दिसत आहेत. सर्वात प्रथम सगळ्यांची लाडकी राणी मुखर्जी. आधी ती अशी दिसत होती आणि ती आता अशी दिसत आहे. तुमच्या माहितीस्तव सांगतो, ती आता 45 वर्षाची आहे. तेच काजल देवगण आधी अशी दिसत होती आणि ती आता अशी दिसते. ती 49 वर्षाची आहे. तेच जर आता प्रीती झिंटाबद्दल बोलायचं झालं तर ती आधी अशी दिसत होती आणि ती आता अशी दिसते. ती सध्या 48 वर्षाची आहे. आणि करीना कपूरबद्दल बोलायचं झालं तर करीना आधी अशी दिसत होती, आता ती अशी दिसते. ती 46 वर्षाची आहे. तेच जर करिश्मा कपूरबद्दल बोलायचं झालं तर ती आधी अशी दिसत होती आणि ती आता अशी दिसते. ती सध्या 50 वर्षाची आहे. आणि ही माधुरी दीक्षित, हिला कोण ओळखत नाही. ही आधी अशी दिसत होती आणि आता अशी दिसतीये. ती 56 वर्षाची आहे. किती जरी वय झालं तरी यंग दिसणारी शिल्पा शेट्टी, ती आधी अशी दिसत होती आणि आता ती अशी दिसतीये. ती 48 वर्षाची आहे. आता मिस वर्ल्डबद्दल बोलायचं झालं तर ऐश्वर्या राय आधी ही अशी दिसत होती आणि ती आता अशी दिसतीये. ती आता 48 वर्षाची आहे. तेच जर रवीना टंडनबद्दल बोलायचं झालं तर ती आधी अशी दिसत होती आणि ती आता अशी दिसतीये. ती 49 वर्षाची आहे. ते जर टिंकल खन्नाबद्दल बोलायचं झालं, आधी अशी दिसत होती आणि ती आता अशी दिसतीये. ती 48 वर्षाची आहे. ही डिंपल कपाडिया आहे. आधी ती अशी दिसत होती आणि ती आता अशी दिसतीये. ती 66 वर्षाची आहे. तेच आपल्या मराठी स्टारमधली पद्मिनी कोल्हापुरे, आधी ही अशी दिसत होती आणि ती आता अशी दिसतीये. ती सध्या 60 वर्षाची आहे. आता विश्वास न बसणाऱ्या अभिनेत्रीबद्दल बोलूया, ते म्हणजे हेमा मालिनी. ती आधी अशी दिसत होती आणि ती आता अशी दिसतीये. ती सध्या 75 वर्षाची आहे. त्यात ही बघा, ही कधीच म्हातारी न होणारी व्यक्ती म्हणजे रेखा. आधी ती अशी दिसत होती आणि ती आता अशी दिसतीये. कदाचित लग्न झालं नाही म्हणून इतकी यंग दिसत असेल. सध्या ती 70 वर्षाची आहे. आणि जिच्यामुळे रेखाचं लग्न झालं नाही अशी म्हणजे जया बच्चन. ती आधी अशी दिसत होती आणि ती आता अशी दिसते. ती 75 वर्षाची आहे. आणि आता शबाना आझमी, ही आधी अशी दिसत होती आणि आता अशी दिसते. ती 73 वर्षाची आहे. तेच मनीषा कोयरालाबद्दल झालं तर ती आधी अशी दिसत होती, आता अशी दिसतीये. ती 56 वर्षाची आहे. आणि आता उर्मिला मातोंडकर, ही आधी अशी दिसत होती आणि आता अशी दिसते. हिचं वय 49 वर्ष. तेच महिमा चौधरीबद्दल बोलूया, ती आधी अशी दिसत होती आणि आता अशी दिसतीये. ती 50 वर्षाची आहे. तेच पूजा भटबद्दल बोलूया, ती आधी अशी दिसत होती आणि आता अशी दिसतीये. ती 51 वर्षाची आहे. टार्झन पिक्चरमधून फेमस झालेली ही आयशा टाकिया आहे. ही आधी अशी दिसत होती, ती 37 वर्षाची आहे आणि ती आता अशी दिसतीये. तेच 52 वर्षाची तब्बूबद्दल पाहूया, ही आधी अशी दिसत होती आणि ती आता अशी दिसत आहे. आता सुष्मिता सेनला पाहूया, ती आधी अशी दिसत होती आणि आता ती अशी दिसतीये. ती 48 वर्षाची आहे. बोलायचं झालं तर मिस युनिव्हर्स असणारी लारा दत्ता ही आधी अशी दिसत होती आणि आता अशी दिसते. ती 46 वर्षाची आहे. आणि तेच मिस इंडिया असणारी प्रियंका चोप्रा ही आधी अशी दिसत होती आणि आता अशी दिसते. ती 46 वर्षाची आहे. सर्वात शेवटी पाहूया कॅन्सरला मात देऊन जगणारी ही सोनाली बेंद्रे आहे. ही आधी अशी दिसत होती आणि आता अशी दिसते. ती 46 वर्षाची आहे. जर तुम्हाला video आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि मित्रांमध्ये शेअर करा. आणि व्हिडिओच्या खाली बघा, जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.